Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. आता पाहूयात आजचे नगरचे बातमीपत्र.
समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी महिलांचे योगदान महत्त्वाचे, आमदार संग्राम जगताप. महिला दिनी शहरातील महिला शिक्षिका, प्राध्यापिका आणि मुख्याध्यापिकांचा सन्मान राष्ट्रवादी युवती सेलचा उपक्रम. राष्ट्रवादी युवती सेलच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त शहरातील महिला शिक्षिका, प्राध्यापिका आणि मुख्याध्यापिकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आमदार संग्राम जगताप बोलत होते. याप्रसंगी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, राष्ट्रवादी युवतीच्या शहर जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट अंजली आव्हाड, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे, विधानसभा अध्यक्ष सुमित कुलकर्णी, क्रीडा सेलचे शहर जिल्हाध्यक्ष घनश्याम सानप, साधनाताई बोरुडे, दीपालीताई आढाव, योगिता कुडिया, विद्या सोनावणे, स्नेह चव्हाण, कीर्ती गुरव, कार्तिकी बोदले, प्रेम जावळे, कल्पना गुगळे आदींसह युवती सेलच्या पदाधिकारी आणि महिला शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. समाजात पिढी घडविणाऱ्या महिला शिक्षकांचा सन्मान करून वेगळ्या पद्धतीने महिला दिन साजरा करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. राष्ट्रवादीच्या माध्यमातून वेळोवेळी सत्कार आणि सन्मान करून नेहमीच प्रोत्साहन देण्याचे काम करण्यात आल्याचे उपस्थित शिक्षकांनी भावना व्यक्त केल्या.
घेणार नाही आणि महिलांच्या विषयी तर आज खरं तर या बाबतीमध्ये देखील सर्वजण बोललेले आहे, पण खरं तर सांगत असताना आपल्या सर्वांनाच एक हा दिवस एक औचित्य असतं. कुठल्याही निमित्तानं खरं तर सगळेच दिवस आज त्याचा एक वेगळा मान राखून आहे, कुठलाही दिवस असो. म्हणून महिलांचा देखील एक कुठला तरी एक वेगळा दिवस जे आठ मार्चच्या निमित्तानं आपण जरी एक औपचारिकरित्या जरी साजरा करत असलो तरी याचं एक वेगळं कारण देखील सर आता आपण बोलत असताना मनोगतामध्ये सांगितलेलं आहे. हे औचित्य असतं. पण महिलांच्या दृष्टिकोनातून मी काल रात्री देखील आम्ही एक कार्यक्रमामध्ये होतो, सार्वजनिक कार्यक्रमामध्ये, बुर्डेताई देखील तुम्ही तिथे होत्या, तुम्ही देखील ऐकलं. खरं तर कुठल्याही क्षेत्रामध्ये आज पुरुष जरी प्रगती करत असेल तर त्याचं कारण देखील एक महिलाच आहे. कारण तो पुरुष एक मातेच्या माध्यमातून जन्माला आलेला असतो आणि त्याचं पालन पोषण त्या मातेने केलं असतं, म्हणून त्याचा सर्व श्रेय हे महिलेलाच जात असतं. त्यामुळे महिला ही एक फार मोठा समाजामधला आज कणा आहे. कुठल्याही क्षेत्र असो, तिथं पुरुष असेल महिला असेल, तर पुरुषाला घडवायचं काम, संस्कार घडवायचं काम, त्याच्या मागं पालन पोषण करायचं काम हे स्त्री म्हणून ती माता करत असते. आणि म्हणून आज या सगळ्या माध्यमातून आज ज्या ज्या क्षेत्रामध्ये संधी मिळते, महिलाच नाही तर पुरुष देखील असला तरी त्याच्या मागं महिलेचं एक मोठं योगदान आज त्या निमित्तानं असतं. आणि म्हणून अशा काम करणाऱ्या प्रत्येक मातेला आज खरं तर आपण ह्या निमित्तानं आठ मार्च म्हणून जागतिक महिला दिन साजरा करतो. त्याचा आज एक अंजलीताईंनी पुढाकार घेतला, एक युवती संघटनेच्या माध्यमातून आपल्या सर्वांचा एक सन्मानाचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. खरं तर या माध्यमातून मी तुमचं मनपूर्वक सर्वच महिला भगिनींचं, विशेषतः महिला शिक्षकांचं मनपूर्वक या निमित्तानं मी अभिनंदन करेन. आणि महिलांच्या माध्यमातून सातत्यानं आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यावेळेस महिला काम पुढे जाती, पुढे काम करते, त्यावेळेला आपल्या सर्वांच्या मनामध्ये खरं तर एक वेगळ्या सन्मानाच्या रूपाने ज्यावेळेला इतर महिला जे पाहतात, मुली पाहतात, तर त्यांना देखील वाटतं की आपण देखील समाजामध्ये काम करत असताना उद्याच्या कालखंडामध्ये आपला देखील असा सन्मान झाला पाहिजे. आणि म्हणून महिला या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात. फक्त चूल आणि मूल नाही, तर याच्या व्यतिरिक्त अजून अनेक वेगवेगळ्या कामांमध्ये मूल महिला पुढे जाऊ शकतील आणि त्याचं एक वेगळं कामाचं एक वेगळं नावलौकिक ती महिला समाजामध्ये निर्माण करू शकते. असं काम खरं तर महिलांच्या माध्यमातून होणं अपेक्षित असतं. आणि म्हणून आज समाजामध्ये काम करणाऱ्या महिला आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहेत.
जागतिक महिला दिन. महिला दिनाचा कार्यक्रम आपण पाहिलं तर आता आठ मार्च रोजी प्रत्येक ठिकाणी साजरा होत असतो, परंतु काहीतरी वेगळेपणा करायचा, मग त्यामध्ये काय करायचं, तर नेहमीच जसं आम्हाला संग्रामभाई यांची शिकवण आहे की तुम्ही काहीतरी वेगळं करा, समाजाला तुमचं काहीतरी देणं लागू द्या आणि तुम्ही कसं पुढे जाऊन समाजासाठी काम करू शकता अशी प्रेरणा घेऊन काम करा, असं नेहमीच साहेब आम्हाला सांगत असतात. खरं तर आज मी या मंचावर जर आपल्यासमोर उभी आहे तर साहेबांनी गेल्या चार वर्षापूर्वी मला राष्ट्रवादी युवती काँग्रेसची शहराध्यक्ष म्हणून निवड केली. निवड केल्यानंतर गेले चार वर्ष मी भैयांसोबत काम करते. फुल न फुलाची पाकळी म्हणून साहेबांसोबत प्रत्येक कार्यक्रमात मी सहभागी आहे. जर साहेबांनी त्यावेळेस मला संधी दिली नसती तर कदाचित आज मी आपल्या सगळ्यांसमोर उभी नसते, या मंचावरती मला बोलण्याची संधी देखील मिळाली नसती. तर खरं तर भैयांचे आभार मानायचा वेळ आम्हाला फार कमी वेळा मिळतो, परंतु आज या निमित्तानं मी साहेब आपले सुद्धा मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते. आपण पाहिलं तर महिला आज कुठल्या क्षेत्रामध्ये कमी नाहीये. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून महिला आज काम करतीये. राज्यामध्ये अजितदादांच्या सोबत जाण्याचा आमदार साहेबांनी निर्णय घेतला. जो आमचे साहेब निर्णय घेणार होते त्याच निर्णयावर आम्ही ठाम राहून कार्यकर्ते साहेबांना साहेबांसोबत उभे होतो. जी आज्ञा साहेबांची होती तीच आज्ञा आमची होती. अजितदादांचं नेतृत्व आमच्या साहेबांनी स्वीकारलं आणि आमच्या साहेबांचं नेतृत्व आम्ही स्वीकारणार होतो. कालच राज्यामध्ये चौथं महिला धोरण लागू झा महिला धोरण लागू झालेले. या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण पाहिलं तर महिला कुठेच मागे नाहीये. प्रत्येक क्षेत्रामध्ये पोलीस डिपार्टमेंटमध्ये I S officer आहे, I P S officer आहे, शिक्षक आहे, राजकारण आहे आणि राजकारणाच्या पलीकडे समाजकार्यामध्ये देखील महिला ही अग्रगण्य आज आपल्याला पाहायला मिळते. पुरुषांच्या खांद्याला खांद्या लावून महिला आज काम करताना आपल्याला पाहायला मिळते. हेच खरं तर या महाराष्ट्राचं यश म्हणावं लागेल की ज्या ठिकाणी सत्तर टक्के महिला उभी असते त्या ठिकाणी फक्त तीस टक्के आपल्याला पुरुषांचा वावर होताना दिसतो. का दिसतो? कारण की महिला आज कुठल्याच क्षेत्रामध्ये कमी नाहीये. काल आठ मार्च रोजी अनेक कार्यक्रम झाले. त्या कार्यक्रमामध्ये मी संपूर्ण शहरामध्ये काम करणाऱ्या शिक्षिकांचा आणि प्रिन्सिपलचा सत्कार करण्याचा निर्णय घेतला होता. भैयांना सांगितलं, भैयांची माझी तर खरं गाठभेटही झालेली नव्हती त्यावेळेस. मी फक्त सांगितलं होतं की साहेब मला कार्यक्रम घ्यायचा आहे आणि साहेबांनी सांगितलं होतं तुला जो कार्यक्रम घ्यायचा आहे तो घे, मी तुझ्या सोबत उभा आहे. साहेबांची तर काय कॉन्टॅक्ट पण नव्हता झाला, तरी सुद्धा आपल्या शहराचे शहराध्यक्ष नवनियुक्त संपतदादा बारसकर यांना मी सांगितलं की मला फक्त भैयांची वेळ घेऊन द्या.
आणि खरं तर आपल्यालाच यायला आज उशीर झाला. कार्यक्रमाची वेळ चारची होती आणि साहेब सव्वा तीन वाजता ऑफिसला येऊन थांबलेले होते. साहेब, त्या त्यासाठी मी आपली दिलगिरी व्यक्त करते.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.